आज सदर बाजार पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या काळामध्ये गणेश विसर्जन मिरवणूक आहे, तसेच ईद ए मिलादचा मोठा एक सण आहे. या दोन्ही सणाच्या वेळेस कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आज सदर बाजारच्या हद्दीमध्ये जगदंबा चौक, सात रस्ता, अश्विनी हॉस्पिटल, बेडरल पूल, नंतर सतनाम चौक या पूर्ण परिसरामध्ये रूट मार्च घेण्यात आलेला आहे. या येणाऱ्या काळामध्ये सण उत्सवामध्ये कुठेही शांतता भंग होऊ नये यासाठी हा रूट मार्च केलेला आहे. तरी सर्व सोलापूर शहरवासियांना आवाहन करण्यात येते की आपणही पोलिसांना सहकार्य करावे आणि हे जे दोन्ही उत्सव आहे हे आपण शांततेत पार पाडावे. या रूट मार्चसाठी पोलीस स्टेशनचे PI Bandgar साहेब, त्यांचे सहकारी, RCPचे कर्मचारी, SRPFचे कर्मचारी, पोलीस स्टेशनचे कर्मचारी, होमगार्ड यांचा मिळून हा रूट मार्च काढण्यात आलेला होता. सगळ्यांना आव्हान करण्यात येते की आपण सगळ्यांनी या उत्सवाच्या दरम्यान पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.